वजीर एवढा पळतोय पण बैल दिसताना असा साधा दिसतो, पैरा जुळायला तुम्हाला त्रास?
अहो जुळायला आता आमच्या मित्राला विचारा, आदल्याच मैदानात काय घडलं होतं?
आम्ही पारडीला मैदान झालं होतं
हा
हा,
आणि पायरा केला होता, वासरू होतं.
हा
बैल तिथं गेलो, बैल आपला शांत उभा होता.
हा
तो डायरेक्ट आला, मला म्हणला की ही पळतं का म्हणला.
हा हा
त्याला बदल नाही पळलं तर म्हणलं बोल. बैल तुपला, त्यानं परत वाटेनं बैल बाहेर काढला आणि म्हणला जा मला तुम्ही बैल घेऊन, नाही पळायचं आम्हाला.
हा. म्हणजे दिसण्यावर माणसाला जायचं नाही.
दिसण्यावर
दुसऱ्या माणसाने आणि त्यात लगेच दुसरंच मैदान आपलं हे, बैलाला नंबर केला आणि महाराष्ट्र केसरी झाला.
तो राग मनात बैलांना धरला की काय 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 राम जाणे, पण जोट्यातनं काढलेला राग त्यांना दुसऱ्या लगेच मैदानात महाराष्ट्र केसरी करूनच दाखवून बघतोय.
हा
त्याचं मला तर असं जाणवलं नाही की काय म्हणतात ना लोक की उन्हाळ्यात कमी येतो, हिवाळ्यात वाढतो, परत पावसाळ्यात कमी येतो, काय मला कधीही फरक जाणवला नाही, कधीही नाही फरक, एक सारखाच तेच.
हा हा हा.
मला काय, मी महाराष्ट्रात कुठला बैल घालू शकतो, पण विषय काय होतोय, माणसं पहिले घालतात आमच्या बारक्या वासराला दे. आता ही वासराला ह्याचा एवढा तळ आहे की वासराचा पाय बी मोडू शकतो एवढा ह्याचा तळ आहे. कारण मी स्वतः गाडी आणली, मी माझ्या वासराला घातलं तर माझं वासरू आहे ना अर्ध्या पत्र तासात वर नव्हतं आलं.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण जाम मध्ये आलेलो आहे आणि जामकरांचा वजीर, अनेक मैदान अनेक बिनजोड गाजवणारा बैल आहे. परंतु सर्वसामान्य शेतकरी घरातला बैल असला की एकतर एवढा बैल पळतोय तरी पण बैल अंधारामध्ये. आता परवा दिवशी सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्याच बैलाबरोबर पळला सुशील आमच्या शिंगऱ्या आणि वाठारच्या मैदानात 7 नंबरचा मानकरी झाला. जबरदस्त बैल आहे आणि बैलाची आज संपूर्ण आपण माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. याच्या आधी सुद्धा अनेक बैलांना फायनल घेतलेले आहेत, बिनजोड घेतलेले आहेत. तर आपल्या बरोबर मालक आहेत, तसेच आमचे सर्व बैलावरती प्रेम करणारे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम नाव सांगा आपलं.
अशोक निवृत्ती शिंदे उर्फ लाला, लाला शिंदे.
आता वजीर पळतोय, आता आम्ही सगळ्यांना बघितलं जाईल मैदानात. काय बैल कुठून घेतला होता किंवा काय बैलाची पहिल्यापासून सांगताल?
बैल आमच्याच बंधूंचा, मोठे बंधू कारखान्याचे डायरेक्टर मधुकर शिंदे यांचा 18/8/2022 ला घेतला मी, आदत असताना, छोटा बच्चा होता.
आणि तेव्हा किती रकमेला घेतलेला किंवा काय असं?
काय या मालकांनी टोटल पैसे त्या दिवशी 25,100 रुपये रोख या मालकांनी दिले, सय्यद भाई.
आपलं भावाचं असला तरी बाबा चांगल्या पैशाला दिला.
हा हा, रोख रक्कम, हा हा, रोख रक्कम घेऊन त्याच दिवशी घेतला आणि बबन ड्रायव्हर त्यांच्याकडं त्यांनी घेऊन गेले तिकडे.
हा हा. आणि बाबा असं काय बघितलं होतं की बाबा पळण्यासाठी घेतलेला का तुम्ही अवताला?
नाही, ही पारख बबन ड्रायव्हर अनवडी यांची पारख, त्यांना विचारून घेतला, बिंदास घ्या बोलले.
हा. किती आदत किती महिन्यांचा होता त्यावेळेस घेतला?
हा, 13-14 महिन्याचं काहीतरी होतं.
चांगलं त्यावेळेस तसं चांगलंच पैसे दिले होते 2 वर्षापाठीमागे.
हा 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 हा.
आणि त्यानंतर न कुठं बिनजोड झाल्या किंवा काय?
बिनजोड वाठार फाटीला एकाच दिवशी सलग 2 बिनजोड, त्यामुळे आजपर्यंत परत वाठार फाटीला कोणीही आमची बिनजोड धरलेली नाही. समीर निंबाळकरांचा वासराबरोबर आणि बळी अनवडीचा बळी, त्याच्याकडे एक वासरू होतं जलवा म्हणून सांभाळायला, त्याच्याबरोबर 2 रेस केले.
हा हा
वाठारला मोठी बिनजोड झाली त्या दिवशी 7-7 फेऱ्यात.
हा हा.
<laughs>
मग त्यानंतर न वाठारचं कालचंच मैदान.
त्यानंतर वाठारची फाटी नक्कीच त्याला ही लकी आहे.
हा, लकी आहे. आणि अजून मैदान पण कुठल्या कुठल्या फायनलला राहिलेला आहे?
मुंबईला 3 बिनजोड, राहुलभाई पाटलांच्या चुलत बंधूंच्याकडे होता, 3 बिनजोड महिनाभर तिथं होता, 3 बिनजोड केले.
हा
शिवाजीनगरचं मैदान तिथं ह्याचा खंडाळा पारगावचा आमदार त्याच्याबरोबर 1 नंबर.
हा हा हा
आणि सासवड फाटी पण तिथं मोठी बिनजोड केली होती. आणि ह्याला फलटण गिरवी तिथं 2 नंबर, चिंदवलीच्या सोन्याचा जागा म्हणून होता त्याच्याबरोबर.
हा. मग असं काय एवढ्या 2 नंबरातल्या बैलांबरोबर पळूनच कायम फायनल केलेलं आहे बैला.
हो हो हो.
आणि आता परवा दिवशी वाटाला <laughs> एक मोठं मैदान होतं 60 फेऱ्यांचं.
तो तर काय अगदी म्हणजे काटा येतोय अंगावर, नावच केलं.
हा, नाव केलं.
हा, महाराष्ट्र केसरी दोघांनाही पहिल्यांदा मिळालं, समाधान वाटलं.
आणि हा, आणि कसं आहे आता वजीर एवढा पळतोय पण बैल दिसताना असा साधा दिसतो, पैरा जुळायला तुम्हाला त्रास.
अहो जुळायला आता आमच्या मित्राला विचारा, आदल्याच मैदानात काय घडलं होतं?
आम्ही पारडीला मैदान झालं होतं
हा
हा,
आणि पायरा केला होता, वासरू होतं.
हा
बैल तिथं गेलो, बैल आपला शांत उभा होता.
हा
तो डायरेक्ट आला, मला म्हणला की ही पळतं का म्हणला.
हा हा
त्याला बदल नाही पळलं तर म्हणलं बोल. बैल चुकला, त्यानं परत वाटेनं बैल बाहेर काढला आणि म्हणला जा मला तुम्ही बैल घेऊन, नाही पळायचं आम्हाला.
हा. म्हणजे दिसण्यावर माणसाला जायचं नाही.
दिसण्यावर
दुसऱ्या माणसाने आणि त्याच लगेच दुसरंच मैदान आपलं हे बैलाला नंबर केला आणि महाराष्ट्र केसरी झाला.
तो राग मनात बैलांना धरला की काय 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 राम जाणे, पण जोट्यातनं काढलेला राग त्यांना दुसऱ्या लगेच मैदानात महाराष्ट्र केसरी करूनच दाखवला.
हा
आणि कालचाच विषय, त्यानं परत एका मध्ये त्याला फोन केला,
हा.
हा,
मला आता आपल्याला बैल भेटतोय का बघा परत.
म्हणजे ज्यानं बैलाला आपल्या नाकारलं त्यानं परत
हा, त्यानं परत आता जोट्यात बाहेर काढला, झोपलेला बैल बाहेर काढला.
नाकारलं म्हणण्यापेक्षा काढला जोट्यात, अक्षरशः जोडलेला काढला. किती वाईट वाटलं असेल.
मग न पळ बघता किंवा न गाडी.
काहीच नाही, फक्त तो असा डोळ्यानं शांत निवांत उभा राहतो म्हणून त्याला वाटलं हे पळणार नाही.
हा, काहीच नाही, शांत उभा होता माझ्या, पळणार नाही.
शांतता, संयम आणि कार्यक्रम बघितला, बैल दिसतो एकदम साधा मित्रांनो, परंतु त्यांना सांगितलं की बैलाला नुसतं बघून अशी बैल ह्या मापाची आहेत ना आणि ही टिकून पळणारी बैल आहेत.
हा
अनेक बैल मैदानात मी बघतो, कुसूरचा बलमा असेल, गिरवीचा सोन्या असेल, किंवा अशी जी साधी बैल आहेत नी, दत्ता शिंदे पतंग, म्हणजे अशी साधी बैल आहेत पण ती दिसताना अशी दिसतील, पण बैल मालकाचं नाव करतात.
हा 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 हा. नाही, मी घेतल्यापासून बघतोय त्याचं, मला तर असं जाणवलं नाही की काय म्हणतात ना लोक की उन्हाळ्यात कमी येतो, हिवाळ्यात वाढतो, परत पावसाळ्यात कमी येतो, काय मला कधीही फरक जाणवला नाही त्याचा, कधीही नाही फरक, एक
हा हा हा.
12 महिने चालू.
सारखाच तेच.
दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, माझं नाव आकाश बाबर, मी पण जामचाच आहे.
हा आता बैल बैल दिसताना एवढा साधा दिसतोय, बैलाचा काय सराव किंवा आता कुणी बी म्हणल की बाबा त्याच्यावर ह्यो पळेल का नाही पुढच्या
नाही, त्याच्या त्या तब्येतीवरनं माणसांना वाटतं हा पळतोय का नाही, त्याची गॅरंटी माणसाला वाटत नाही.
हा हा.
पण त्याला भरपूर स्पीड आहे.
हा.
फक्त काय झालंय, पायऱ्या वाचणं बैल अंधारात आहे. बैलाला स्पीड भरपूर आहे. डावीनं आतनं बाहेरनं कुठनंही लागू द्या गाडी, काय विषय नाही.
हम्म.
घाटात पळला सगळी, हा सगळीकडे पळाला बैल आहे. फक्त पायऱ्या वाचणं अंधारात बैल राहिलेला आहे. आता ती कसं आहे, आता गुलाल माणूस आता पुढच्या माणसं पण देताना जरा विचार करते, ती पण बरोबर आहे, त्यांना पण बोलणं चुकीचं आहे आपण.
हा.
पण ती कसं होतंय, बैल आता हळूहळू आता गुलालात आल्यानंतर पैरं होत जाणार, त्यानंतर मग येईलच उजाडात, काय विषयच नाही. आता व्यायाम त्याला लहानपणापासून आम्ही दिलेलाच आहे, त्याचं काय नाही.
व्यायाम वगैरे काय असतं
सगळ्यात पहिल्यांदा डायरेक्ट त्याला आम्ही कुठं न शिकवता डायरेक्टच फेरायलाच काढला.
फेऱ्याला? हा.
त्यावेळेस आम्ही जाणलं की 100% वासरू पळणार काही. आणि आतापर्यंत एकदाही त्यानं तास शिवलेलं नाही, एकदाही शिवलेलं नाही तर. हो, टू व्हीलर वर आम्ही इथून तिथून एक 3-4 किलोमीटर एवढंच फक्त चालवायचं. आणि एका कासरा एकदम गरीब असं शिळीगत एकदम, कुणीही घेऊन जावा, कुणीही सोडा, कुणीही बांधा, पारा फक्त मैदानात असं गरीब बघत असंच मुंडकं खाली घालून उभं राहतो.
त्याचा पारा फक्त मैदानातच
एकदम छान स्पीड लागतं त्याला गाडी. फक्त त्याला कसं आहे, शेजारचा बैलांना साथ द्यावी लागती, बस एवढंच त्याचं.
परवा आता महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं, त्या दिवशी फायनलला राहिल्यानंतर काय आनंद बाबा?
हा आनंद म्हणजे कसं झालं आता शेवटी आता शेजारचं मैदान असल्यासारखं, घरचंच असल्यागत, भागातलंच मैदान ना आपल्या. आणि पळाली गाडी भरपूर, शिंगऱ्या पण त्याला साथ दिली चांगली, शिंगऱ्या पण भरपूर पळाला, त्याच्यामुळे गाडी एकठाक पळतीया. नर्मादी होऊन गाडी पळती, त्याच्यामुळे काही विषयच नाही. गटाला पळल्यानंतर ना अंदाज आला होता की आज गाडी राहणार 100%. फक्त जरा फायनलला कडनं लागली, नाही तर आतनं लागली असती तर अजून फरक पडला असता थोडासा जरा.
हो.
<laughs> हा.
ड्रायव्हरांना सांगितलं की बैल घेतला ड्रायव्हर. नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्ते, माझं नाव प्रशांत ड्रायव्हर अनवडी.
दादांना सांगितलं की ड्रायव्हर तुमच्या पारखानं काय एवढं बैलात बघितलं होतं तुम्ही? हा
नाही, मी माझ्या तर डोक्यात नव्हतं वासरू, पण नानांचा मला फोन आला की येतोस का जरा, एक आपल्या बंधूंचं वासरू द्यायचंय.
हा
लय दिवस फोन करत होते, पण मी पण हे करत होतो नको नको.
हा.
आणि मी समोर बघायला गेलो, बैल असा दिसताना असा दिसत होता, पण मला हे सर म्हणले की तू बघ एकदा येऊन.
हा.
मी जाऊन बघितलं वासरू, नानांना बी म्हणले जाऊन बघून ये. मी बघून आलो. मी म्हणलं नाही काय पळला तरी वासराची लांबी आणि उंची आणि पल्ला जरी नाही पळला तरी गाय काढण्यासाठी बैल हा आपल्याला चालतोय.
पल्ला
आणि कर्नाटक भागात हा बैलाला डिमांड जास्त आहे. जरी नाही पळला तरी म्हणलं नाना. आणि नानांना मला सांगितलं की बैल बघून ये. मी बैल घेतला, नानांना फोन केला, नाना पसंत आहे. नानांना डायरेक्ट बाहेरना पाठवलं, पैसे सुद्धा नव्हते, बाहेरना पाठवलं, पैसे दिले, डायरेक्ट भरला आणि माझ्या तिकडे घेऊन गेलो. एक दोन दिवसात वासरू चालवलं. आणि मी बुईंचा सत्यम ड्रायव्हर बुईंचा, त्याला म्हणलं अशी अशी वस्तू आलोय, तर तो आला बघायला. एक 5,000साठी व्यवहार आमचा मोडला.
आणि नंतर एक फेरा काढला, नानांना सांगितलं कुणाला बी ताणून मारायचं, फक्त आपल्याला बैल पाहिजे. आणि विषय काय होतोय, माणसं नाही म्हणत नाहीत पायऱ्यांना, देतो म्हणते ती, पण बैल देत नाहीत माणसं, असा विषय आहे, बाकी काय नाही.
पण आता तू त्याच्या जीवावर पायर करा. आता परवा फायनलला राहिल्यापासून भरपूर फोन आला असतील.
नाही, नानांचं मला काय म्हणणं आहे, नाही नानांचं मला फोन येतात सारखं, अरे तू बघत नाही काय, तू ड्रायव्हर आहेस, तुला पैरं द्या पाहिजेत. मी ड्रायव्हर आहे, मला पैरं देतात सगळं मान्य आहे, पण नको द्या.
कोण कोणाला भावा भावाला देत नाही या क्षेत्रात पायर.
नाही नाही, मला देतात माणसं पैरं, मी नाही म्हणत नाही. मला काय, मी महाराष्ट्रात कुठला बैल घालू शकतो, पण विषय काय होतोय, माणसं बैल घालतात आमच्या बारक्या वासराला दे. आता ही वासराला ह्याचा एवढा तळ आहे की वासराचा पाय बी मोडू शकतो एवढा ह्याचा तळ आहे. कारण मी स्वतः गाडी आणली, मी माझ्या वासराला घातलं तर माझं वासरू आहे ना अर्ध्या पोतर तासात वर नव्हतं आलं. मग माझं वासरू स्पीडचं होतं, पण यानं तासात नव्हतं. तेव्हापासून मी ठरवलं वादतला कुणालाही बैल नाना द्यायचा नाही. नाना मला म्हणले एक नियोजन कर, आमचा मोठा बैल आहे, जलवावर नियोजन केलं. जरा झाली मी नसल्यामुळं, म्हणजे मला लय भेतो हा, ताबी बैल लय भेतो, पण सीमेला मार खाल्ला, पण गट चांगल्यापैकी काढला. तेव्हा बैल चर्चेत लय आला होता. मला पुण्यातनं बिण्यातनं फोन येत होते, पण आपल्याला काय बैल द्यायचाच नव्हता, असा विषय. आणि त्याशी मी गटाला सुद्धा बघितलं, मी दुसरीकडे होतो, पण शिंगऱ्याची न्याची गाडी खूप चांगली पडली, समा ड्रायव्हरनं आणली शिवतरच्या. आणि मी नानाला तेव्हाच म्हणलं, नाना तुम्ही आज राहणार का, तर राहणार. आणि मला त्या ज्या दिवशी गाडीनं गट पास केला त्याच दिवशी मला फोन आला, नानांचा फोन द्यायचा आहे का बघ. मी म्हणलं नाही देऊ शकत, नाना मला विचारत्याल, मला फोन करत्याल. आणि ते येऊन सुद्धा गेले, त्याचा काय विषय नाही. नानांना म्हणलं तुमची इच्छा असली तर द्या, नाही तर देऊ नका, त्याचा काय विषय नाही.
किती पैशापर्यंत मागणी केली काय?
नानांना माहिती आता, मला काय माहित नाही.
नाही तरी अंदाजे सांगा काय हो का, शेतकऱ्याचा बैल आहे मागितलाय ना.
नाही, 5 सांगितले होते आपण, पण त्यांनी थोडीशी एक वेगळी हे काढली, नुक्स काढली, मला ते वाईट वाटलं.
हा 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 हम्म.
म्हणलं नाही, माझं द्यायचंच नाही.
हा बरोबर.
हा, ते गोमैन हे न गोमीचा नाही, ह्याचा काय संबंध येतो?
आणि गोमेचीच बैल जास्त करून जी
हा
हा हा
बटील बैल जास्त पाळतात.
फक्त मालकानं जीव लावला पाहिजे.
हा बस.
हा, ज्याच्यात रग आहे तो काही किती गोम असू नाही तर तिकडे बटील असू, पळायचं तो पळणार.
हा हा
आमची सुट्टी मेकर आहे ते फिक्स ठरलेली लोक.
कोण? हा
बच्चन बच्चा म्हणून नाही, भुईंचे आला नाही, कामावर गेलाय.
हा.
जबरदस्त सुट्टी, जबरदस्त.
मित्रांनो बघा, बैल साधा आहे दिसायला, आपण म्हणतो. हा बोला.
आमचं महत्वाचं महाराष्ट्र केसरी करण्यापाठीमागचं सगळ्यात मोठं श्रेय आकाश काळंगवाडी.
हा हा हा. आणि असं म्हटलं जातं की वाघदेव महाराजांच्या मैदानात गाडी राहिली की वर्षभर गाडी गुलालात असते,
आई शपथ, तुमच्या तोंडात साखर पडू.
असं म्हणजे मला ग्रामस्थांना सांगितलेलं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि तुमची गाडी खरोखरच चांगली पोळं अशी परमेश्वर चरणी एवढी पोरं बीत बैलासाठी आलेली आहेत. आणि जरा पुढे या की अशी लांब लपू नका, काय व्हिडिओ बसू द्या.
या या.
आणि त्याचबरोबर हा पण बैल आता आपला कुठला आहे किंवा काय?
हा मान मुळशीचा आहे, ओम्या म्हणून.
हा मुळशीच आहे का आपल्याकडे सांभाळायला असतो?
हा मान मुळशीचा आपल्याकडे सांभाळायला नाही, आत्ताशी जस्ट आलाय, पण क्लास आहे बैल, क्लास आहे.
त्याचं काय फायनल वगैरे किंवा काय? हा
डावीच खांदे, त्यामुळे फक्त दोघांचं जमत नाही, पण मी करणार आहे त्याला ट्राय उजवीचा, आणि शक्यतो घरची गाडी म्हणून आणणार.
हा हा हम्म. चालेल चालेल.
हा, आणि आमचे सर्व सर्व या सगळ्या बैलांचे सय्यद भाई.
हा. काका नमस्ते.
मी कधीही नसतो घरी.
काय वजीरनं आता एवढं शर्यतीत नाव केलंय, काय तुम्हाला ते?
टोटल सगळं हे करते.
मैदानच्या बाहेरचं सगळे हे बघतात, पण जे
हा हा
टोटल
दावणीला जी रतीब म्हणा, वैरण पाणी जे आहे ते सगळे बाहेर करतात.
टोटल सगळं.
चारा पाणी आपण करतो.
धुणं बिणं
हा.
हा,
सगळं बाहेर करतात.
बैल बाबा त्या दिवशी फायनलला राहिलं, तुम्हाला आनंद घरी असताल तुम्ही.
आनंद घरनच होता.
हा, काय वाटलं?
<laughs>
गेलो तुम्ही.
गेला होता.
होते, पहिल्यांदाच आले होते मैदानाला त्या दिवशी आणि त्या दिवशीच गुलाल घेऊन आले.
हा.
हा,
होय.
हो,
समाधान मग यश आलं तुम्ही केलेल्या कष्टाला.
मला नाही, मला वाटलं आज जायचं, मी गेलो.
जाय. हा हा.
भरून आले, भरून आले.
मित्रांनो बघा, कुठल्या मला मुलाखतीच्या माध्यमातून एवढं सांगायचंय की कुठल्या बैलाला कमी समजू नका. तुम्ही त्याला दिसायला साधा आहे किंवा दिसायला असा आहे म्हणून पायरं तोडू नका. बैलात धमक असावी लागते आणि हे बकासूरनं दाखवून दिलेलं आहे एका गावठी बैलानं. आणि तशीच आज अजून अनेक बैल आहे ती. आताशी ह्या बैलाचा दाती काय आहे?
चार
चार
आताशी चौसा आहे, आताशी पळायचं उमेद आलेलं आहे.
17 गट पास आहेत.
हा, आतापर्यंत
जाईल जाईल त्या मैदानात गट पास आहे.
17 गट पास आहेत. जाईल त्या मैदानात गट पास आहे, जाईल त्या मैदानात कुणाला पण
कुठल्या बी बैलाला घेऊन असं.
कुठल्याही बैल, कोणालाही, वासरू असू बैल असू, सगळ्यांबरोबर तो गट पास होतो.
असू दे, कुणालाही असू दे, पण बैल पुरली नाही.
बघा, 17 गट पास करणं तरी जोक नाही. 17 गट पास.
एक वर्षात, एक वर्षातला खेळ आहे हा, 17 गट पास आहे.
हा, एका मैदानात जायचं म्हटलं तर 17,000 रुपये, 5,000 रुपये लागतात.
हो.
आता किती गेले असतील तुमचं तुम्ही बघा.
हा, सतरी पाचशे 85. तुम्ही विचार करा ना, अजून अशी फायनल सुद्धा घेतले बिनजोड. तर बैल एकदम जबरदस्त आहे. अशा बैलांना शक्यतो एकमेकात पायरं, आणि तुम्ही सुद्धा कसं आहे, तुम्ही बघितलं पाहिजे की तुमच्या मापाचा कुठला बैल पळतोय.
हा,
अशाच 2 नंबर मधल्या बैलांना घालून तुम्ही कायम.
नाही, माझं थोडस कसं असतं, इतरांच्यावर डिपेंड म्हणजे मान देणे हा प्रकार मला जास्त आवडतो मनापासून.
हा, मानधन. हा हा
त्यामुळे मी इतरांनाच सांगतोय तुम्हीच बघून द्या. एक तर मी समोर कधी जात नाही बघायला, का तर आपलं वय झाले, उगाच उद्योग काहीतरी वाढला तर मुलगा एकटाच आहे, त्याला आणखीन परत कुठं दवाखान्याचं नाही ते बघायला होता.
हा.
इतरांना मान देतो, पण काय काय देतेत काय नाही देत. आकाश शेटनी दिला, समाधान झालं.
दादा नमस्ते. काय आपल्या गावचा एक बैल पळाला, बैला
नमस्कार. गावचा बैल पळाला म्हणजे आजपर्यंत आमच्या गावातला <laughs> पहिला महाराष्ट्र केसरी असं जे पारंपरिक मैदान झालं वाठारला, तिथं महाराष्ट्र केसरी किताब हा जामगावच्या पहिल्या प्रथमच बैलानं मिळवून दिला.
गावचा नाही त्याचा <laughs> दुसरा.
एक अभिमान आहे.
त्यामुळे गावाला ह्या बैलाचा खरंच खूप अभिमान आहे. आणि इथून पुढे सुद्धा ह्या बैलाची आत्ताशी पळायचं वय, इथून पुढे अजून बैल भरपूर पळणार आहे. त्यामुळं आमचा प्रयत्न राहील की इथून पुढे बैल कसा गुलालात राहील आणि कसे जास्त करून पैरे चांगले होतील याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू.
आता बघितलं तुम्ही बैल एवढ्या वर्षात मुलाखत चालली, डोळं झाकून उभा आहे शांत. म्हणजे शांतता ज्याच्या रक्तात लिहिलेली आहे ना, तो कधी कार्यक्रम करेल हे सांगू शकत नाही. एकदम जबरदस्त हा बैल वजीर जामचा, आणि अखंड महाराष्ट्रभर असंच नाव करत राहू अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय जवान जय किसान.